नांदेड बीड कल्याण महामार्गाच्या नूतनीकरणाचं काम सध्या सुरू आहे, पण हे काम निकृष्ट दर्जाचं होत असल्याचा आरोप करण्यात येतोय. सामाजिक बांधकाम विभागाचे अधिकारी आणि कंत्राटदार संगनमताने या कामात अपहार करत असल्याची तक्रार बीड जिल्ह्यातील डोंगरकिनी गावातील नागरिकांनी पंकजा मुंडेंकडे केली आहे. हा mahamarg नांदेड, परळी, बीड, अहमदनगर, कल्याण असा आहे. या महामार्गासाठी सत्तर कोटी रुपयांचा निधी देण्यात आला. वीस वर्षांनंतर गावातून जाणाऱ्या रस्त्याचं काम पाहून खुश झालेल्या गावकऱ्यांची मात्र यामुळे निराशा झाली आहे. गावकऱ्यांच्या तक्रारीकडे सार्वजनिक बांधकाम विभागानेही दुर्लक्ष केलंय.
जाडी नाही आहे, त्याच्यावर प्रशासनाचं दुर्लक्ष आहे आणि क्वालिटीमध्ये डांबर कमी आहे, त्याचे थिंक आहे, जे जाडी आहे ती एकदम कमी आहे आणि क्वालिटीचा रस्ता नाही आहे.
रस्त्याची दर्जा ही एकदम खराब आहे. बी बी एमचा लेअर टाकलेला नाही आहे. इथं कुठल्याही अधिकाऱ्याचं लक्ष नाही आहे. कुणी विचारायला गेलं असता ते सरळ म्हणतात आम्ही आमचे पैसे काढून घेऊ शकतो, नसता काम बंद करू आम्ही.
इंजिनियर लोक आहेत, त्यांचे जे कॉन्ट्रॅक्टर ते जे तुम आपले लोक आहेत यांच्यामध्ये समेट घडून या रस्त्याचं काम हे निष निष्कृष्ट पद्धतीत चाललेलं आहे. तरी या जिल्ह्याच्या पालकमंत्री मुंडे ताई यांना मी विनंती करील की आपण स्वतः या रस्त्यामध्ये जेणेकरून डांबरीचा डाग आपल्या या पालकमंत्री पदाला लागू नये यासाठी त्यांनी स्वतः त्यांनी त्यातमध्ये लक्ष घालून रस्ता पक्का करावा एवढीच विनंती करील.
रस्त्यावरती खड्डा दाखवा आणि हजार रुपये मिळवा, पण आजही ग्रामीण भागातले रस्ते कसे होत आहेत हे खरंच आज पाहणं गरजेचं आहे. मी बीड जिल्ह्यातला प्रमुख रस्ता ज्याला म्हटलं जातो, प्रादेशिक mahamarg क्रमांक ज्याला दोन क्रमांकाचा हा रस्ता आहे, ज्यामधून नगरला जोडला जातो, बीड जिल्ह्यातला महत्त्वाचा रस्ता समजला जातो. या रस्त्याचं आत्ताचं काम सुरू आहे आणि काम कसं आहे पहा. प्रत्यक्षात हे रस्त्याचं काम कसं केलं जातं आणि खड्डे कसे होतात. इथं हा रस्ता एस्टिमेटमध्ये जर पाहिला जवळपास चौतीस कोटी रुपयाचा रस्ता आहे, पण करत असताना फक्त दोनच बोटं या ठिकाणी सिमेंट आणि डांबर टाकण्याचा प्रयत्न केला आहे. म्हणजे हा रस्ता पाऊस पडला की लगेच उचकणार आहे आणि याच्यावरती खड्डेच खड्डे होणार आहेत. प्रत्येक वर्षी रस्त्याच्या दुरुस्तीसाठी पैसे दिले जातात, रस्त्याच्या नूतनीकरणासाठी पैसे दिले जातात, पण हे पैसे दिले जातात कोणासाठी? फक्त कॉन्ट्रॅक्टदार आणि अधिकाऱ्यांचे खिसे भरण्यासाठीच का? हा मात्र मोठा प्रश्न निर्माण होतो. कारण या रस्त्यावरती जर एवढं निकृष्ट दर्जाचं काम होत असेल तर हा रस्ता टिकणार तरी कसा, हे खरंच पाहणं गरजेचं आहे. अधिकाऱ्याला विचारलं असता अधिकारी खुद्द याकडे सांगतायत की यावर आम्ही कुठलंही काहीही बोलणार नाहीत. मग अधिकारी आणि गुत्तेदार संगनमताने जर असे रस्ते लाटत असतील तर कोट्यवधी रुपये जरी दिले तर रस्त्यावरचे खड्डे मात्र भुजणारच नाहीत. हे फक्त अधिकाऱ्याचे आणि गुत्तेदारांच्या पोटाचे खड्डेच भुजले जातात की काय, असा प्रश्न निर्माण होतो. कॅमेरामॅन प्रकाश जाधव सोबत सुरेश जाधव, maharashtra वन, बीड.